विखळे फाट्यावर काळाचा घाला, मोटारसायकलसमोर कुत्रा आडवा, शेतकऱ्याचा जागीच मृत्यू. खटाव तालुक्यातील विखळे फाट्यानजीक एकच्या सुमारास एक दुर्दैवी अपघात घडला. यलमरवाडी, तालुका खटाव येथील शेतकरी सुरेश केदारी बागल, वय चाळीस, हे आटपाडी तालुक्यातून आपल्या गावाकडे मोटरसायकलवरून जात असताना विखळे फाट्यावर अचानक एक कुत्रा मोटरसायकलसमोर आडवा आला. कुत्र्याला वाचवण्याच्या प्रयत्नात मोटारसायकलचा ताबा सुटल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात सुरेश बागल हे गंभीर जखमी झाले. अपघातानंतर तातडीने त्यांना अधिक उपचारासाठी वडूज ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणीअंती उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे घोषित केले. या घटनेमुळे येलमरवाडी गावावर शोककळा पसरली असून बागल कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. सुरेश बागल यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा आणि दोन मुली असा परिवार आहे. या घटनेची नोंद वडूज पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अधिक तपास महिला पोलीस नाईक पूनम जगदाळे या करत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.